सातारा जिल्ह्यातील खाऊच्या पानाला म्हणजेच नागवेलीला सध्या गुजरात, राजस्थान, दिल्ली याचबरोबर राजकोट या ठिकाणच्या मार्केटमध्ये मोठी मागणी आहे. आणि मी सध्या उभा आहे ते म्हणजे सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील आर्वी या गावी. आणि या आर्वी गावचं वैशिष्ट्य असं आहे की हे नागवेलीसाठी हे गाव प्रसिद्ध आहे. नागवेली इथं इतकं चांगल्या दर्जाचं येण्याचं कारण काय, या ठिकाणची जमीन जी आहे ही जमीन या नागवेलीसाठी खूप पोषक आहे. म्हणजेच हे जे पान आहे ना, हे तुपट पान म्हणून हे संपूर्ण देशभरात प्रसिद्ध आहे. म्हणजेच हे पान तुम्ही खाल्ल्यानंतर तुमचं आरोग्य तर चांगलं राहतंच, मात्र महत्त्वाचं म्हणजे काय तर या पानाला असं तुपट पद्धतीचा एक चांगल्या पद्धतीचा एक स्वाद म्हणतो ना तो आहे. म्हणजे या नागवेलीचे उत्पादक जे आहेत शेतकरी शिवाजी माने आर्वीचे आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीनं सुरुवात कशी जमिनीची करून घेता?
हे जून महिन्यामध्ये याचे नांगरट वगैरे करून नंतर शेणखत वगैरे टाकून याचे वाफे बनवून शेवरीची प्रथम लागवड केली जाते आणि नंतर सरासरी एक 15 दिवसाच्या 20 दिवसाच्या नंतर नागवेलीची शेंडे आणून त्याचे रोपण करून घ्यावे लागते.
अच्छा अच्छा, म्हणजे ही जी खाली बसा खाली दाखवते, ही सुरुवातीला ही तुम्ही लागण करून घेतली बरोबर ना?
हां.
इथं ही परत इथं बांधणी होती का ती?
हा हा. त्याची बांधणी पण नंतर त्याची बांधणी करून नंतर एक मार्च एप्रिल महिन्यानंतर परत एकदा खत भरून नंतर त्याचं एकदा उतरण करावं लागते सरगडचे.
त्यानंतर ह्याला औषध कुठे लागतात किंवा काय?
त्यानंतर औषधामध्ये फक्त कीटकनाशक वगैरे, बुरशीनाशक याची फवारणी करावी लागते. बाकी एवढं जनरल दुसरं काय नाही, रासायनिक वगैरे वापरलं जात नाही.
ही कुठलं जात कुठली ही, म्हणजे काय म्हणतो ह्याला?
हे कपुरी जातीचे पान आहे.
बर.
कळी आहे, कळी.
कळी म्हणजे काय?
कळी म्हणजे हे डाळ्याला फुटलेले पान असते ना, त्याला कळी बोलले जाते.
अच्छा अच्छा, कळी कळी म्हणतात ते.
आणि कपडा असा पान
किती महिन्यापासून चालू होतं तुम्हाला प्रोडक्शन याचं?
तसं पानं यायला तसं 17-18 महिन्यापासून चालू होतात.
1.5 वर्ष होतो
हां, आणि उत्पादनाचे याला काही 21 महिने लागतात पैसे यायला.
म्हणजे 2 वर्षानंतर. किती वर्ष टिकते बाग हे?
साधारणतः 5-6 वर्षापर्यंत टिकते. चांगले व्यवस्थित संगोपन असेल तर 10 वर्षापर्यंत पण टिकते.
5. आता विषय महत्त्वाचा राहतो 21 महिन्यानंतर तोडणीचा विषय. तोडायला माणसं बाहेर येतात का तुम्ही तोडता?
गावात पण उपलब्ध आहे आणि बाहेरून पण बोलावे लागतात.
बरं, पुढचा मार्केटिंगचा विषय, कुठं माल जातो हा?
मार्केट सध्या आत्ता पहिलं मुंबईला होते, आता नाशिकला आहे, श्रीरामपूरला आहे, गुजरातमध्ये आहे, बाकी लोकल पानं कराड आहे.
मला एक सांगा, पानाचं हे वैशिष्ट्य असं इतकं तुपट पान म्हणतो का नाही, म्हणजे इतकं स्वादिष्ट पान लागण्याचं कारण काय?
स्वादिष्ट पान म्हणजे तसं काय तसं वैशिष्ट्य नाही, नैसर्गिक पण येतंय ना ते.
आपलं म्हणजे आपल्या जमिनीचं वैशिष्ट्य आहे.
जमिनीचं वैशिष्ट्य.
बरोबर. काळ्या जमिनीत शक्यता येत नाही.
काळ्या जमिनीत जरा व्यवस्थित चांगले येत नाही आणि असा शेंडा वगैरे त्याचा व्यवस्थित राहत नाही.
आता दर काय चालू आहे साधारणतः?
<clears throat> आता ह्या वेळेला मार्केट डाऊन आहे सध्या. 1 रुपयाला सरासरी एक पान आहे.
बरं, म्हणजे एक डाग किती पानाचा असतो एक?
12,000 पानाचा एक डाग असतो.
12,000.
आणि एक 3,000 पाटी पानाची एक कळीची पाटी असते 3,000.
साधारणतः मार्केट चांगलं आलं तर कितीपर्यंत साधारणतः जातो बऱ्यापैकी दर?
चांगलंच मार्केट आलं तर 2011 साली एकदा मार्केट आलेलं होतं, परत 2022 साली एकदा आलं होतं, 20,000पर्यंत मार्केट आलं होतं.
20,000 म्हणजे डागाला 20,000?
डागाला 20,000, 12,000 पानाला 20,000.
म्हणजे साधारणतः 1,500.
शेतकऱ्यांना मिळालं. हो, दीड.
1.5 रुपये पान साधारणतः.
1.5 रुपयावर.
सरासरी एक पान. तरुणांनी यामध्ये यावं, येऊ नये, त्यांना काय तुम्ही सल्ला काय द्याल?
तरुणांनी यांच्यासाठी चांगलेच आहे, पण शक्यतो यात कष्ट आणि असल्यामुळे कष्ट म्हणजे जादा कष्ट नसते यात, पण तुम्हाला टेक्निकली त्या टायमिंगला तिथं उपलब्ध राहावं लागतं.
प्रचंड आहे. व्हायला पाहिजे.
आणि निसर्गाचा यात जास्त घाला असतो आणि त्यावर नशिबावर जास्त म्हणजे गाराचं असते, पाणी आहे त्याला संगोपनाचं पाण्याचे.
पाणी ठिबक केलंय का तुम्ही?
ते त्याला चौथ्या दिवशी पाणी उन्हाळ्यात लागतं, पाणी व्यवस्थित पाहिजेच. कुठूनही आणा पण त्याला पाणी पाहिजेच. तसं दुसऱ्या ऊस पिकागत चालत नाही 15 दिवसांच्या महिन्यांच्या, ह्याला चौथ्या दिवशी तिसऱ्या दिवशी उन्हाळ्यात पाणी पाहिजे.
त्याला रिस्क काय म्हणजे कुठलं जनावर?
जनावर वगैरे काय नाही, फक्त कीटकांचं एक मूळ कुजव्याचा प्रादुर्भाव असतो आणि गारपीट आणि उन्हाळी पाऊस वारा.
मूळ मला सांगा माने साहेब, सातारा जिल्ह्यात किती ठिकाणी आपलं हे होतं उत्पादन?
आपल्या इथं आर्वीला एक आहे आणि इकडं भवानीनगर कराडच्या पलीकडं तिथे एक आहे.
तेवढंच फक्त?
आणि इकडं बाकी मग चिमणगाव वगैरे होतं, खटावबंदी एक दोन ठिकाणीच होतं, बाकी नाही.
आता आर्वीत किती एकर आहे?
आर्वीत तर एक 100, कोंबडवाडी आर्वी 100.
100 एकर?
100, 5, 60-70 एकर असेल.
तुम्ही ग्रुप केलाय का शेतकऱ्यांचा एकत्र?
ग्रुप वगैरे आहे हो, ग्रुप वगैरे आहे, पण ग्रुपचा एवढा काही यूज होत नाही, कारण हे आपापल्या मार्केटवर, आपापल्या रिलेशन किंवा कोण मार्च महिन्यात खोडणार, कोण एप्रिल, कोण मे, कोण जूनला पण ठेवू शकतं, असं काय नाही.
बरोबर आहे.
मार्केटच्या उपलब्धीनुसार, दराच्या उपलब्धीनुसार.
बरोबर आहे.
आणि काही लोकांना ते दसरा दिपावलीत खुडलं तरी पण चालते, तसं काही नाही, कंटिन्यू खोडा ठेवला तरी
आता खोडणं तुम्ही वरनं खोडता का खालनं खोडता, कसं करता? म्हणजे समजा पान का पुढे गेलं की कट होतं?
नाही, प्रथम हे पहिल्यांदा डहाळ्याचं पान खोडावं लागतं, कळी म्हणजे हात असतं ते, आणि नंतर हा पपडा खोडावा लागतो.
अच्छा अच्छा हे. म्हणजे कुठलं पहिलं?
पहिले हे पान खोडावं लागतं.
पहिलं हे कळी.
कळी. आणि नंतर हा पपडा खोडावा लागतो.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
तर खरं तर
आपल्याला कळी खोडल्याशिवाय फफडा खोडता येत नाही.
Yes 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 yes.
त्यातून
खरं दुष्काळी जरी परिसर आमचा हा आर्वी भाग असला तरी या नागवेलीची परंपरा खूप मोठी आहे. जवळजवळ 100 वर्षापासून, बरोबर आहे ना?
हा, 100पेक्षा.
100पेक्षा जास्त वर्षापासून या आर्वीचे शेतकरी आणि आता तरुण शेतकरीसुद्धा या ठिकाणी उतरलेले आहेत आणि खरंच कौतुकास्पद आहे की या आर्वीच्या पानाला संपूर्ण देशभरात अत्यंत चांगली मागणी होते. विकास भोसले, महाराष्ट्र लाईव्ह, सातारा.